नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर बेस्ट कॉलनीमध्ये. आज या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख माननीय सुरेश आवळेजी यांचा सत्कार या ठिकाणी केला जात आहे. शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेशजी आवळे आहेत. आवळेजी, काय सांगाल, आज महिलांकरिता बचत गटाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आज एक प्रयत्न आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
तर महिला बचत गटाचं काम या ठिकाणी गेली वर्ष दीड वर्ष चालू आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं हिरणी बाग आमच्या मॅडमनी पण घेतला आहे, रुपाली मॅडम, मला वाटतं मॅडम हे सगळ्या बचत गटमध्ये गेली वर्षभर काम करतात. आज मला वाटतं त्यांच्याकडून 3 बचत गट निर्माण झाले. इथून पुढे पण आणखी बचत गट बेस्टची वसाहतीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. गेले अनेक वर्ष ते बचत गट करायला बघत होते, परंतु तिथं त्यांना अवेलेबल होत नव्हतं सर्व मार्गदर्शन. अनेकदा करता करता थांबलेले बचत गट, बरोबर ना? तर आता ते पूर्ण होत आलेत आणि मग काय बँकवाले पण अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आणि इथून पुढे माध्यमातून त्यांना अनेक उद्योगामध्ये थोडं थोडं महिलांना आपण उतरवण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून मदत करणार आहोत.
येस.
नमस्कार, मी नंदा शेळके, प्रेरणा रागिणी बचत गटाचे अध्यक्ष. आणि आवळे साहेब आणि रुपाताईंनी खरंच आमच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस त्यांना बोलवले त्या त्यावेळेस ते हजर राहिलेले आहेत आणि खूप प्रकारचा त्यांचा सपोर्ट पण झालेला आहे. आणि त्यांनी आज आज ज्या पदावर आहे त्या खरंच त्यांना आमच्याकडून खूप खूप म्हणजे शुभेच्छा आहेत. आणि आम्हाला ज्या बचत गटासाठी जेव्हा आम्ही चालू करायचं म्हटलं तरी खूप संघर्ष पण करावा लागलेला आहे, कारण की प्रत्येक महिलांना घरून सपोर्ट होतो असं नाही, त्या चारांसाठी पण त्यांना त्रासलेल्या आहेत त्या, पण तरी पण त्या हिमतीने आल्यात आणि आतापर्यंत प्रयत्नाने उभे आहेत. आपले एकनाथ शिंदे साहेब यांच्या सौजन्याखाली खरंच लाडक्या बहिणींसाठी खूप त्यांनी केलेलं, म्हणजे खरंच त्यांनी 1,500-1,500 रुपये जे चालू केलेत खूप म्हणजे मानाची गोष्ट आहे आणि खरंच इथून पुढे पण ते चालूच राहावेत हीच आमच्या सर्वांची महिलांकडून इच्छा आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जे आम्हाला खरंच 1,500 जे चालू केले दर महिन्याला, त्यामध्ये मी तर स्वतः तरी भजना मंडळासाठी त्याचा उपयोग केला, भजनी मंडळासाठी. आणि आमच्या महिला पण पेटी घेतली, टाळ घेतलेला आहे, मृदुंगसुद्धा घेतलेला आहे. आणि खरंच आम्हाला घरात ज्यावेळी ज्यावेळेस दवाखान्यासाठी गरज पडते प्रत्येक वेळेस नवऱ्याकडे हात पसरायला लागतात, पण अशा वेळेस आता पटकन आहे ना जवळ आपल्या हक्काच्या भावाचे, शिंदे साहेबांच्या हक्काचे पैसे दर आम्ही म्हणतो आमचा भाऊ मुख्यमंत्री आहे, म्हणजे आम्ही कमी नाही आहेत, आम्ही एकदम म्हणजे स्ट्रॉंग आहोत. आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत, आम्हाला कुठेतरी धाडस येतं आणि कुणी काही बोलू शकत नाही आम्हाला, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहोत.
येत्या निवडणुकीमध्ये भावासाठी आपण काय कराल?
त्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा देणार, कारण की त्यांनी अजून उच्च पदावर जावं आणि आमच्या बहिणीकडून शुभेच्छा आहेच त्यांना.
माझं नाव मनीषा नरलावडे आहे. बचत गट हे चालू करताना खूप म्हणजे त्रास पण झालेला आहे, पण ज्या पहिल्यांदा, आता उलट जास्त झाला नाही, पहिल्यांदा जेव्हा आम्ही चालू करणार होतो ना तेव्हा होत नव्हते. ह्या बेस्टी कॉलनीमध्ये बचत गट येतच नव्हता. पण आमचे आमचे बंधू राज म्हणजे सुरेश आवळे साहेब आणि आमच्या रुपालीताई वहिनी साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा बचत गट हा बेस्टी कॉलनीमध्ये आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचे एकनाथ शिंदे साहेब म्हणजे आमचे बंधू राज, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे की त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे मदत केली.
Thank you.